गुड इव्हिनिंग सर्वांना आणि आजच्या या सेतू अभ्यासाच्या एकोणचाळीसाव्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. या सेतू अभ्यासाच्या आजच्या एकोणचाळीसाव्या दिवसामध्ये आपण या ठिकाणी बघा मागच्या तासिकेला आपण काही त्रिकोणाचे प्रकार पाहिले होते, बरोबर?
हो.
हा बघा, <clears throat> थोडी पुन्हा एकदा या ठिकाणी उजळणी करणार आहोत आपण. त्रिकोणाचे मुख्य दोन प्रकार पडतात, ते म्हणजे कोनावरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार आणि बाजूंवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार. या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी त्रिकोणाचे दोन प्रकार म्हटलो. थोडासा तुम्हाला या ठिकाणी <clears throat> धक्का बसला असेल, त्रिकोणाचे तीन प्रकार आहेत सर आणि तुम्ही दोनच कसे काय सांगितले. <clears throat> तसे त्रिकोणाचे एकूण सहा प्रकार आहेत, आहे की नाही? परंतु मुख्य जे काही प्रकार आहे त्रिकोणाची जी आपण विभागणी करतो ती विभागणी दोन प्रकारामध्ये करतो, ती म्हणजे त्रिकोणाचे बाजूंवरून पडणारे प्रकार आणि त्रिकोणाचे कोनावरून पडणारे प्रकार. तर मग बघा, आता बाजूंवरून पडणारे जे काही त्रिकोणाचे प्रकार आहेत त्यांचाही अभ्यास करायचा आहे आणि कोनावरून पडणाऱ्या त्रिकोणाच्या प्रकारांचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. तत्पूर्वी त्रिकोण म्हणजे नेमकं काय? तर त्रिकोण म्हणजे तीन नैकरेषीय बिंदू आणि रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला काय म्हणतात? त्रिकोण.
त्रिकोण.
हा, एकदा पुन्हा बघा, तीन नैकरेषीय बिंदू आणि रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. तीन नैकरेषीय बिंदू म्हणजे कोणते? नैकरेषीय म्हणजे कसे बिंदू कोण सांगेल?
न जुळणारे,
हा नाही, तीन नैकरेषीय बिंदू म्हणजे कसे?
सरळ रेषेत नसणारे.
हा बरोबर आहे, एका सरळ रेषेत नसणारे किती बिंदू?
तीन.
हा, तीन. म्हणजे तीन बिंदू, परंतु ते एका सरळ रेषेत नाहीत. त्यातले तीनही बिंदू एका सरळ रेषेत नाही, कोणतेही दोन बिंदू मात्र एका सरळ रेषेत राहू शकतात. हम्म म्हणजे या तीन नैक रेषीय बिंदूंना जोडून तयार होणारी जी काही बंदिस्त आकृती आहे तिला त्रिकोण असे म्हणतात. आणि त्रिकोणाचे बघा काही घटक आहेत, ते समजून घ्या. त्रिकोणाचा पहिला जो काही घटक आहे तो आहे काय वाचा?
शिरोबिंदू.
त्रिकोणात शिरोबिंदू.
शिरोबिंदू. दुसरा घटक दुसरा घटक बाजू
बाजू.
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 आणि तिसरा घटक
कोन.
कोन.
कोन. म्हणजे याला त्रिकोणाचे काय म्हणतात? त्रिकोणाचे काय म्हणतात?
घटक. घटक. घटक.
घटक. चला मग या ठिकाणी आपण बघा, आता तुम्हाला या ठिकाणी व्हाईट बोर्डवर काही आकृत्या या ठिकाणी आपण समजावून घेऊया. ओके, हा बघा, निरीक्षण करा या ठिकाणी आता. आणि हा एक काय काढलाय मी,
बिंदू.
ही बिंदू या बिंदू या आकृतीची तुम्हाला ओळख झालेली आहे.
बिंदू. बिंदू.
हे आहे पुढे एक दुसरा बिंदू आहे, बरोबर आहे की नाही? दिसतोय का?
हो. हो.
आता हे दोन हे दोन बिंदू एका रेषेत आहेत की नाही?
हो. हो. आहेत.
बघा या ठिकाणी हे जे काही दोन बिंदू आहेत ते एका रेषेत आहेत, लक्षात घ्या. आता जर पट्टीचा वापर करून जर आपण हे दोन बिंदू एका रेषेत आहेत की नाही हे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हे दोनही बिंदू एका सरळ रेषेत आहेत. दिसताय का?
हो.
हो.
हा, म्हणजे कोणते कोणतेही दोन बिंदू हे नेहमी एका सरळच रेषेत असतात, लक्षात घ्या.
हो.
पण या ठिकाणी आता आपण एक तिसरा बिंदू काढणार आहोत. तो बिंदू बघा. हा, आता ह्या तीन बिंदूंचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर हे तीनही बिंदू एका रेषेत नाहीत. कसे आहेत? नैक रेषीय आहेत. कसे?
नैकरेषीय.
नैक रेषीय. आता बघा, यात आपण काय करूया, हा बिंदू पहिला म्हणजे हे दोन बिंदू जे काय आहेत ते आपण जोडूया. जोडले का? हा,
हो.
हो.
त्याचबरोबर पुढचे जे काही दोन बिंदू आहेत ते जोडूया आणि त्याचबरोबर राहिलेले शिल्लक दोन बिंदू ते पण जोडणार आहोत. हा, इथे तयार झालेली आकृती कशाची आहे कोण सांगेल?
त्रिकोण.
हा,
त्रिकोणाचे.
त्रिकोण.
त्रिकोण.
त्रिकोण. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपण या बिंदूला नाव देऊया ए,
बी.
हा काय बिंदू बी
बी.
बी.
आणि तिसरा बिंदू सी.
सी.
बरोबर आहे की नाही?
बिंदू सी.
शाबास. आता या आकृतीला, या आकृतीचं वाचन कोण करेल? वाचन कसं करायचं या आकृतीचं?
मी सर.
हा, बोला बोला.
कोन ए बी सी कोन सी बी ए.
हा, आता बघ, तू हे कोणांचं वाचन केलं हा बाळा. या ठिकाणी आपल्याला त्रिकोण वाचायचा आहे. हा पूर्ण त्रिकोण आपण कसा वाचू ते या ठिकाणी विचारतोय मी. म्हणजे बघा, आता त्याचं वाचन किंवा लेखन अशा पद्धतीने करायचं. त्रिकोण ए बी सी, कसं वाचन करायचंय त्याचं? त्रिकोण ए बी सी.
त्रिकोण ए बी सी.
हा हा, वाचन आणि वाचन आणि लेखन अशा पद्धतीने करायचं.
त्रिकोण ए बी सी.
त्रिकोण ए बी सी, समजलं? आता ही जी काही आकृती आहे, ही आकृती कशी आहे? बंदिस्त आहे. कशी आहे? बंदिस्त.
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 हा, म्हणजे बघा, याचे तीनही बिंदू जोडलेले आहेत, आहे की नाही? या ठिकाणी या आकृतीत बिंदू ए बिंदू बी आणि बिंदू सी असे किती बिंदू आहेत?
तीन. तीन.
तीन बिंदू, बरोबर आहे की नाही? हा, या ठिकाणी हे तीन बिंदू जे काय आहेत या तीन बिंदूंनी मिळून ही आकृती तयार झाली. आता तीन बिंदूच नाही, फक्त शेजारचे कोणतेही दोन बिंदू जर आपण धरले तर या ठिकाणी आता ज्या रे रेषा खंडावर मी या ठिकाणी एक लाल रेषा मारली आहे बघा, याला काय वाचायचं आपण? सी बी. काय वाचायचं?
C B.
C B किंवा सी बी किंवा बी सी. पण ही काय झाली त्रिकोणाची? त्रिकोणाची काय झाली?
बाजू.
हा, बाजू.
बाजू.
बाजू बाजू या शब्दाला दुसरा शब्द आहे भुजा. काय आहे?
भुजा.
भुजा. भुजा.
हा, ही पहिली बाजू. या ठिकाणी आता ही दुसरी बाजू दाखवली आहे, तिचं वाचन कसं कराल?
A B.
बाजू.
बाजू ए बी
बाजू ए बी किंवा
किंवा बाजू बी ए.
बाजू बी ए.
किंवा बाजू बी ए. हा, आणि या ठिकाणी शिल्लक राहिलेली ही बाजू आहे तिसरी, हिला म्हणायचं काय? वा, काय वाचाल तिचं? तिला कसं वाचाल?
बाजू ए.
बाजू सी
बाजू सी.
बाजू
किंवा बाजू सी ए.
बाजू
बाजू सी.
हा बाजू सी ए. अशा प्रकारे या ठिकाणी त्रिकोणाला किती बाजू आहेत?
तीन. तीन.
तीन.
तीन बाजू.
तीन.
तीन बाजू, तीन बिंदू. आलं लक्षात?
तीन.
तीन बिंदू. आणि या आकृतीला तीन कोन आहेत बघा. या ठिकाणी कोन सी, दुसरा कोन बी आणि तिसरा कोन ए.
ए.
हा, तीन बिंदूंचा वापर करून सुद्धा या ठिकाणी या कोनाचं वाचन करू शकतो. कुणीतरी वाचलं होतं आता थोड्या वेळापूर्वी बघा. कोन कोन ए सी बी, कोन ए सी बी म्हणजे सी कोन झाला इथं. कोन सी बी ए म्हणजे बी कोन झाला आणि कोन सी ए बी म्हणजे ए कोन झाला. म्हणजे या ठिकाणी थोडक्यात जो बिंदू मध्यभागी येतो तो आपण कोन या ठिकाणी तीन अक्षरी नावामध्ये गृहीत धरत असतो. बघा आता याच बरोबर आपल्याला कोनांवरून आणि बाजूंवरून पडणारे जे काही प्रकार आहेत त्यांचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथे कोनमापकाची गरज भासणार आहे. बघा, हे या ठिकाणी आपलं कोनमापक आणि ह्या कोनमापकाच्या साहाय्याने आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे कोन काढणार आहोत. बघा, आता सगळ्यात पहिले आपल्याला कोनावरून पडणारे जे काही त्रिकोणाचे प्रकार आहे याची माहिती मिळवायची. कशावरून पडणारे?
कोणा
कोनावरून.
कोणावर?
हा, कोनावरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार. मग आता तीन आकृत्या या ठिकाणी काढणार आहे मी. त्या तीनही आकृत्या म्हणजे ते तीन त्रिकोणाचे प्रकार आहेत. समजतंय? कोनावरून पडणारे प्रकार. बघा, लक्ष द्या. बघा, एक रेषाखंड या ठिकाणी काढलाय. हम्म आता कोन मापक जे काही आहे आपलं, ह्या कोन मापकाच्या साहाय्याने बघा आपण हा कोन या ठिकाणी काय करणार आहोत, मोजणार आहोत. बरोबर आहे की? मग या कोन मापकाच्या साहाय्याने आपण या ठिकाणी समजा चाळीस अंशाचा एक कोन काढूया. किती अंशाचा? चाळीस. बघा,
चाळीस.
हा इथे एक या ठिकाणी बिंदू घेतलेला आहे. बघा, हा जो काही बिंदू आहे तो आपल्याला आता जोडायचा आहे. ओके, हा आता इथे तयार झालेला जो काही कोन आहे हा किती अंशाचा आहे? किती?
चाळीस.
चाळीस.
चाळीस चाळीस
अंश.
चाळीस अंश. हा, ओके. हा, आता राहिलेली जी काही तिसरी बाजू आहे ही आपण या ठिकाणी जोडून घेऊया. ओके, आता या आकृतीमध्ये, त्रिकोणाच्या आकृतीमध्ये एक कोन किती अंशाचा आहे? एक कोन, हा कोन किती अंशाचा आहे या ठिकाणी? आवाज येतोय?
ओके, आवाज येतोय का?
हो.
हा,
हो.
हो.
तर बघा इथे हा एक कोन किती अंशाचा आहे?
चाळीस अंशाचा.
चाळीस अंशाचा.
हा, चाळीस अंशाचा.
चाळीस अंश.
मग या त्रिकोणामध्ये हा एक कोन जर चाळीस अंशाचा आहे, बघा उदाहरणार्थ या ठिकाणी या आपण त्रिकोणाच्या शिरोबिंदूंना नाव देऊ पी, क्यू आणि आर.
आर.
कोणता त्रिकोण झाला हा?
लघु त्रिकोण.
नाही नाही नाही, त्रिकोणाचं नाव वाचा फक्त बाळांनो. त्रिकोण
त्रिकोण पी
त्रिकोण
आर. त्रिकोण Q R.
P Q R.
त्रिकोण पी क्यू आर, त्रिकोण पी आर क्यू किंवा त्रिकोण क्यू आर पी, कोणत्याही बिंदूपासून तुम्ही वाचन सुरू करू शकतात. आलंय लक्षात? हा, आता बघा, हा याच आकृतीमध्ये आपण एक अजून कोन काढणार आहोत.
हो.
लक्ष द्या इकडं. आता जो काही कोन काढणार आहे आपण त्याचं माप अंदाजे या ठिकाणी नव्वद अंशाचं घेऊया. किती?
नव्वद.
नव्वद अंश.
हा, इथे नव्वद अंशाच्या ठिकाणी नव्वद अंशाच्या ठिकाणी एक आपण बिंदू काढलेला आहे.
नव्वद अंशाचा.
हा, मग
हो.
या बिंदूला ओके, जोडलं बघा. आता इथं जो काही कोन तयार झालाय तो आपला कोन किती अंशाचा असणार आहे?
तीन.
किती अंशाचा?
तीन.
नव्वद अंशाचा.
नव्वद. नव्वद अंशाचा.
हा, नव्वद अंशाचा. बघा आता राहिलेली तिसरी बाजू आपण या ठिकाणी या त्रिकोणाची जोडूया. कोण एक त्रिकोण या ठिकाणी नव्वद अंश मापाचा तयार झालेला आहे. या त्रिकोणाच्या बाजूंना आपण नाव देऊया एक्स, वाय आणि झेड, बरोबर.
झेड.
हा बघा, पहिल्या आकृतीमध्ये चाळीस अंश मापाचा कोन काढलेला आहे एक कोन. दुसऱ्या आकृतीमध्ये, दुसऱ्या त्रिकोणाच्या आकृतीमध्ये नव्वद अंश मापाचा एक कोन असलेला त्रिकोण काढलेला आहे.
हो.
आता तिसरी जी काही आकृती आहे या आकृतीमध्ये पण आपल्याला एक कोन या ठिकाणी काढायचा आहे. बघा, ओके. आता त्या कोनाचं माप आपण नव्वद पेक्षा जास्त घेऊया. हे बघा, साधारणतः बरं बरं चालेल.
एकशे तीस अंशाचा.
बघा एकशे तीस, तर एकशे तीसच्या समोर या ठिकाणी मी एक बिंदू काढलेला आहे. येत आहे का लक्षात? हा, मी हा तुम्हाला कोन काढता येतात त्या पद्धतीने आपण बघा.
हो.
आता हा बिंदू आणि इकडे हा कोनाचा शिरोबिंदू जोडून घेऊया. हा, इथे ज्या काही कोनाचं माप आपण काढलेलं आहे हे माप आहे एकशे तीस अंश. ते माप इथे लिहिणार आहोत. हा, एकशे तीस अंश. ओके. हा बघा, आता राहिलेले जे काही दोन बिंदू आहेत ते आपण जोडून घेऊया. ओके, या बिंदूला नाव देऊया ए. कोनाचा जो काही शिरोबिंदू आहे म्हणजे त्रिकोणाचा त्याला बी बिंदू आणि इकडे आपला तिसरा सी बिंदू. बघा, तुम्ही या ठिकाणी जर निरीक्षण केलं असेल तर पहिल्या कोनाचं माप चाळीस अंश आहे, दुसऱ्या कोनाचं माप या ठिकाणी नव्वद अंश आहे आणि तिसऱ्या कोनाचं माप एकशे तीस अंश आहे. पण आकृती मात्र त्रिकोणाची आहे. आकृती कशाची आहे? प्रत्येक आकृती त्रि हा त्रिकोणाची आहे.
त्रिकोणाचे. त्रिकोणाचे.
म्हणजे प्रत्येक आकृतीतील त्रिकोणाचा एक कोन आणि त्या कोनाचं माप आपल्याला या ठिकाणी आपण काढलेलं आहे.
त्रिकोणाचे.
मग हे माप नव्वद अंशापेक्षा कमी आहे. पहिल्या आकृतीत नव्वद अंशापेक्षा कमी आहे, दुसऱ्या आकृतीत नव्वद अंश इतके आहे आणि तिसऱ्या आकृतीत नव्वद अंशापेक्षा काय आहे?
जास्त.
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 बघा, हे जे काही त्रिकोण आहेत, हे त्रिकोण जे काय आहे आपण कोनाचा आधार घेऊन काढले.
जास्त आहे.
कशाचा आधार घेऊन काढले? कोनाचा आधार.
कोणाचा?
हा, म्हणजे कोणाचं कोणाचं जे काही माप आहे त्या कोनाच्या मापावरून या ठिकाणी आपण हे त्रिकोणाचे तीन वेगवेगळे प्रकार या ठिकाणी काढलेले आहेत.
कोणाचा?
बघा, आता या नेमक्या त्रिकोणाच्या प्रकारांना काय म्हणायचं? ज्या आकृतीतील पहिल्या आकृतीतील कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा लहान आहे की नाही? आहे की नाही?
हो.
हा, मग त्याला काय म्हणायचं?
हो.
हो.
लघुकोन.
लघुकोन.
कोणता कोणता त्रिकोण म्हणायचं याला?
लघुकोन.
लघुकोन त्रिकोण.
लघुकोन त्रिकोण.
त्रिकोण लघुकोन.
हा, लघुकोन त्रिकोण. आता बघा, या आकृतीतील कोनाचं माप किती आहे? नव्वद अंश. किती?
नव्वद अंश.
नव्वद अंश.
आता ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनाला काय म्हणतात सांगा?
नव्वद.
कोनाला
काटकोन. काटकोन.
काटकोन. काट काट काटकोन या आकृतीतील त्रिकोण जो आहे याला म्हणायचे काटकोन
काटकोन. त्रिकोण.
त्रिकोण. कळलंय? हा, आणि त्याच प्रकारे तिसरी जी काही आकृती आहे तिचं माप नव्वद पेक्षा जास्त आहे ना, नव्वद अंश मापापेक्षा काय आहे?
त्रिकोण.
जास्त आहे. त्याला जास्त आहे म्हणून विशाल कोन.
जास्त आहे.
विशाल कोन त्रिकोण. केलं का निरीक्षण आकृत्यांचं? लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि तिसरा विशाल कोन
विशाल त्रिकोण.
विशाल कोन त्रिकोण. असे हे जे काही प्रकार आहेत हे कशावरून पडतात त्रिकोणाचे प्रकार? कोणा
बाजूंवरून.
कोणाच्या मापावरून? कशावरून?
कोनाच्या मापावरून.
कोणाच्या मापावर.
कोनाच्या.
कोणाच्या मापावरून होणारे प्रकार, कोणाच्या मापावरून होणारे त्रिकोणाचे प्रकार.
प्रकार.
समजलंय का? कोणाच्या मापावरून म्हणजे एक आकृतीतील कोणाचं माप जे काय आहे ते माप दिलं असता त्रिकोण काढता येणे. हा हा म्हणजे या आकृतीतील पहिला जो काही त्रिकोण आहे त्रिकोण पी क्यू आर, त्रिकोण एक्स वाय झेड आणि त्रिकोण ए बी सी हे तीनही प्रकार अनुक्रमे लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण हे तीन प्रकार आहेत. बघा मग या ठिकाणी आपल्याला इथं कोणावर